आज आपण बघणार आहोत रक्षाबंधन स्पेशल अगदी कुणीही बनवू शकेल अशी स्वस्तात मस्त घरच्या साहित्यात तयार होणारी मिठाई. त्याआधी चॅनलवर जर माझ्या नवीन असाल, अजूनही चॅनलला subscribe केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला subscribe करून घंटीचं बेल बटन नक्की प्रेस करा. चला तर recipe ला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं काय केलंय, तीन वाटी बेसन घेतलं आहे. वजनी म्हणाल ना तर इथे आपलं हे बेसन तीनशे ग्राम आहे. आता आपली मिठाई बाहेर जशी मिळते तशी दाणेदार अशी तयार होण्यासाठी इथे आपण काय करणार आहोत, अर्ध्या पेला कोमटसर दुधामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घालून तूप वितळवून घेणार आहोत. आता जे आपण मगाशी घेतलेलं बेसन होतं ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू. त्याचबरोबर बनवलेलं तुपाचं आणि दुधाचं मिश्रण घालून मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून पल्स मोडवरती चालू बंद करत रवा टेक्स्चरचं वाटून घ्यायचं आहे. असं केलं म्हणजे ना आपली मिठाई एकतर दाणेदार तयार होते. ह्यामध्ये आपण दुधाचा वापर केला आहे त्यामुळे काय होतं, खवा मिल्क पावडर न वापरता मस्त अशी बाहेर जशी मिळते तशी मिठाई आपली तयार होते. तुम्ही बघू शकतायत मस्त असं रवा टेक्स्चरचं इथे मी वाटून घेतलं आहे. आता आपण काय करणार आहोत, कढईमध्ये अर्धा वाटी साजूक तूप गरम करू. तूप गरम झाल्यावरती जे आपण बनवून घेतलेलं बेसनाचं मिश्रण होतं ना ते घालून मंद आचेवरती खमंग असं हलवत हलवत बेसन भाजून घ्यायचं आहे. अजिबातच फुल आच करायची नाहीये, मंद आचेवरतीच बेसन भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती बेसन भाजलं तर एक तर बेसनाचा पूर्णपणे कच्चेपणा जातो, त्याचबरोबर एकसारख्या रंगावरती आपलं बेसन भाजलं जातं. बघू शकतायत मस्त असं हलवत हलवत इथे मी खमंग असं बेसन भाजून घेतलं आहे. आता हे भाजलेलं बेसन पूर्णपणे थंड न करता अर्धवट थंड झालं की ह्यामध्ये मी घालणार आहे दीड वाटी पिठी साखर. वजनी म्हणाल ना तर इथे आपली ही पिठी साखर दीडशे ग्राम आहे. पिठी साखर कोमटसर बेसनामध्ये घातलं म्हणजे एकतर काय होतं की पाक वगैरे बनवायची गरज पडत नाही. बेसनाच्या उष्णतेमध्ये पिठी साखरेचं पाणी होतं आणि ज्यावेळेस आपण बर्फी सेट करू ना त्यावेळेस ती मस्त अशी सेट होते. बघू शकतायत हलवत हलवत इथे मी ही पिठी साखर मिक्स करून घेतली आहे. आता मी ह्यामध्ये घालणार आहे पाव चमचा वेलची पूड. वेलची पूड घालून छानपैकी असं मिक्स करून घेऊ. ही मिठाई घरच्या साहित्यात तयार होते, कोणतंही साहित्य विकत आणायची गरज पडत नाही. घरच्या साहित्यात मस्त अशी स्वस्तात मस्त ही मिठाई तयार होते. चला तर आता आपण हे मिक्स करून घेतल्यावरती बर्फी सेट करू. त्यासाठी काय करायचं, एका थाळीला एक चमचा साजूक तूप छानपैकी असं पसरवून घ्यायचं आहे. आपली बर्फी चिटकू नये म्हणून इथे मी हे छानपैकी असं तूप लावून घेतलं आहे. खालीच आपण थोडेसे काजू किंवा बदामाचे तुकडे पसरवून घेऊ. इथे मी बदामाचे तुकडे पसरवले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजू, पिस्ता, बदाम काहीही वापरू शकता. आता जे आपण बनवून घेतलेलं मिठाईचं मिश्रण आहे ना ते थाळीवरती पसरवून घेऊ. पहिल्यांदा जरी ही तुम्ही मिठाई बनवलीत ना तर पहिल्याच प्रयत्नात अगदी कुणालाही जमेल अशी ही मिठाई तयार होते, कारण की वजनी वाटी दोन्हीचं प्रमाण इथे आपण बघितलं आहे.
थाळीवरती एकसारखं असं मिठाईचं मिश्रण पसरवून झाल्यावरती चमच्याच्या साहाय्याने प्रेस करत करत मिठाई सेट करून घ्यायची आहे. बघू शकतायत मस्त असं प्रेस करत करत मिठाई सेट करून घेतली आहे. आता आपण ही मिठाई अर्धा तासासाठी पूर्णपणे सेट करून घेऊ. अर्धा तासानंतर बघू शकतायत मस्त अशी मिठाई इथे आपली सेट झालेली आहे. आता आपण ही मिठाई कट करू. इथे मी ही मिठाई चौकोनी शेपमध्ये कट करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करू शकता, पण ही बेसनाची बर्फी आहे त्यामुळे चौकोनी शेपमध्येच इथे मी ही मिठाई कट करून घेतली आहे. बघितलं ना, बनवायला अगदी सोपी, स्वस्तात मस्त, अगदी कुणीही बनवू शकेल अशी मिठाई बनवून तयार आहे. तर वाट कसली बघतायत, येणाऱ्या रक्षाबंधनला तुम्ही सुद्धा ही मिठाई ट्राय करा आणि ही मिठाई जर तुम्ही ट्राय केली असेल ना तर ती कशी झाली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही बघू शकतायत इथे मी ही बर्फी छानपैकी अशी कट करून घेतली आहे. आता मी एक तुम्हाला बर्फी काढून दाखवते. मस्त अशी दाणेदार खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी बेसन बर्फी तयार झालेली आहे. खाल्ल्यावरती तुम्हाला सुद्धा विश्वास बसणार नाही की फक्त आणि फक्त ही बर्फी आपण बेसनापासून बनवली आहे. एकदा जर ही बर्फी तुम्ही घरी बनवलीत ना तर बाहेरून मिठाई आणणं विसरून जाल. मस्त अशी खुसखुशीत दाणेदार बेसन बर्फी तयार. येणाऱ्या रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.